नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश करणं, त्यांना भाजपकडून खासदारकीचं तिकीट मिळणं आणि ज्या दिवशी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे त्याच दिवशी त्यांच्या अवैध जात प्रमाणपत्राचा निकाल लागणं, तोही त्यांच्या बाजूनं. त्यामुळे एका बाजूनं नवनीत राणा यांना लॉटरीच लागल्याचं म्हटलं जातंय, पण दुसरीकडे पाहायला गेल्यास याच संदर्भात असणाऱ्या एका प्रकरणामुळे काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांना मात्र निवडणुकीला मुकावं लागणार आहे. हे असं का झालं असेल आणि या सगळ्या प्रकरणामुळे भाजपला यंदाची निवडणूक महागात पडेल का, त्यांच्या पथ्यावर पडेल का, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी दोन्ही प्रकरणं नेमकी काय होती हे जाणून घेऊयात. आता जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे काय, तर बघा, एखाद्या जातीसाठी आरक्षण द्यायचं असेल किंवा शालेय उपयोगासाठी, अर्थात विद्यार्थ्यांपासून ते खासदारांपर्यंत सर्वांना जात वैधता प्रमाणपत्राची आवश्यकता असते. प्रत्येक निवडणुकीत आरक्षित जागांवर ज्या उमेदवारांना निवडणूक लढवायची असेल त्यांना निवडणूक अधिकाऱ्यांकडे जात वैधता प्रमाणपत्र सादर करावं लागतं. आता बघा, अमरावती जिथून नवनीत राणा आहेत त्या आणि रामटेक जिथून रश्मी बर्वे यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली होती, या दोन्ही जागा आरक्षित आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी उमेदवाराला जातीचा दाखला दाखल करणं अनिवार्य आहे. नवनीत राणा या अमरावतीच्या विद्यमान खासदार आहेत. नवनीत राणा यांना तिकीट मिळणार की नाही हे फिक्स नव्हतं आणि जर अमरावतीमधून त्यांना तिकीट हवं असेल तर त्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल अशी अट घालण्यात आली होती. तिकिटासाठी नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अमरावतीच्या खासदारकीच्या उमेदवारीसाठी भाजपकडून त्यांना तिकीट मिळाले. त्यामुळे आता त्यांच्या उमेदवारीचा जो मार्ग होता तो पण मोकळा झाला होता. चार एप्रिलला त्यांच्या या जात वैधता प्रमाणपत्राचा निकाल लागणार होता. नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राचा नेमका तिढा काय होता, तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या जात प्रमाणपत्रावर माजी खासदार अडसूळ यांनी आक्षेप घेतला आणि हा खटला उच्च न्यायालयात गेला होता. उच्च न्यायालयाने नवनीत राणा यांच्या विरोधात निर्णय दिला. नवनीत राणा या सुप्रीम कोर्टात गेल्या आणि चार एप्रिलला त्याचा निर्णय लागणार होता, जो लागला. त्याचं झालं असं होतं की नवनीत राणा या पंजाबच्या, त्यांच्या वडिलांकडे पंजाबमधलं चमार म्हणजे चांभार जातीचं प्रमाणपत्र आहे, पण हे प्रमाणपत्र महाराष्ट्रात लागू होत नाही हाच आक्षेप त्यांच्या जात प्रमाणपत्रावर होता. पण चार एप्रिलला जो निर्णय आला त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा जो निकाल होता तोच रद्द केला. आता ही गोष्ट लक्षात ठेवा, जो आपल्याला पुढे उपयोगी पडणार आहे. आता आपण वळूयात रश्मी बर्वे यांच्याकडे. रश्मी बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्रावर करण्यात आलेल्या याचिकाकर्त्याचं असं म्हणणं आहे की रश्मी बर्वे यांचे पूर्वज हे मध्य प्रदेशातले आहेत. त्यांच्या वडिलांचा जन्म हा मध्य प्रदेशाचा आहे. अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणारे पुरावे हे त्यांच्याकडे नाही आहेत. त्यांच्या वडिलांचा जन्म मध्य प्रदेशातला असल्यानं तिथल्या कागदपत्रांच्या आधारे महाराष्ट्रात अनुसूचित जातीचा लाभ आपण घेऊ शकत नाही असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे.
आता जेव्हा आक्षेप घेण्यात आला त्याआधी रश्मी बर्वेंनी अनुसूचित जातीमधून त्यांचा उमेदवारी अर्ज भरला होता आणि यानंतर याचिकाकर्त्याने तक्रार केली. त्यानंतर जात पडताळणी समितीनं रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं आणि यामुळेच रश्मी बर्वे यांचा निवडणूक मानांकन अर्ज बाद ठरला. आणि मग ऐनवेळी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे राहिलेत. सध्या रश्मी बर्वे यांनी निवडणूक निरीक्षकांच्या निर्णयाविरुद्धात सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टानं त्यांच्या निर्णयावर स्थगिती दिली आहे, मात्र रश्मी बर्वे यांना निवडणूक लढवता येणार नाहीये. आता हे सगळं तुम्हाला कळलं असेल. आता मी मूळ मुद्द्यावर येते. या सगळ्या प्रकरणावर बोलताना रश्मी बर्वे यांनी काही आरोप केलेत. हे सगळं राजकीय दबावापोटी होत असल्याचं ते म्हणालेत. या प्रकरणात म्हणणं मांडण्यासाठी पंधरा दिवसाचा वेळ दिला जातो, पण समितीनं म्हणणं मांडण्यासाठी वेळ दिला नाही असा आरोप देखील रश्मी बर्वे यांनी केला. अजून एक म्हणजे त्यांना अनुसूचित जातीसाठी राखीव रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने उमेदवारी दिली होती. त्यांनी जो अर्ज आहे तो सत्तावीस मार्चला भरला आणि जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय अठ्ठावीसला दिला गेला. जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद ठरवला. म्हणजे ही जी प्रक्रिया होती ती अत्यंत जलद गतीने कशी काय झाली असा सवाल सध्या विरोधकांकडून केला जातोय. ज्या नवनीत राणांच्या निकालावर निर्णय येण्यासाठी वर्षाचा कालावधी लागला, त्यामध्ये त्यांनी खासदारकी देखील भूषवली, अशा वेळी रश्मी बर्वेंचा निकाल लगेचच कसा अशी देखील कुजबूज सुरू आहे. या ठिकाणी काही प्रश्नांची चर्चा देखील होतीये, ती अशी की बर्वे यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा आत्ताच का बरं काढला गेला? कारण बर्वे या तीन वर्षापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत अनुसूचित जातीसाठी राखीव जिल्हा परिषद सर्कलमधूनच काँग्रेसकडून निवडून आल्या होत्या. प्रवर्गासाठी राखीव असलेले जिल्हा परिषद अध्यक्षपद त्यांनी अडीच वर्ष भूषवलंय. मग नेमकं काँग्रेसने रामटेकसाठी त्यांचं नाव जाहीर केल्यानंतरच हा मुद्दा वर का आणण्यात आला अशी चर्चा आणि प्रश्न विरोधकांकडून केले जात आहेत. पण विभागाचे म्हणणं आहे की जात पडताळणी समितीनं केलेली कारवाई नियमानुसारच आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा आधार आहे. बर्वे यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी वेळोवेळी पत्र देखील देण्यात आलं, मात्र त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही असं विभागाचं म्हणणं आहे. पण आता या सगळ्या प्रकरणामुळे विरोधक जो आरोप करत असतात त्याला आता दुजोरा मिळाला. सत्ताधाऱ्यांनी कायदा देखील हातात घेतलाय हा जो विरोधकांचा आरोप आहे. आणि नवनीत राणा आणि रश्मी बर्वे या एकाच प्रकरणातील दोन व्यक्तींना वेगवेगळा न्याय दिल्यामुळं विरोधकांना आता आयतं कोलीत मिळालंय, प्रचारासाठी एक मुद्दा मिळालाय. आणि यामुळे होईल काय, तर आधीच अमरावतीमध्ये राणांविरोधात वातावरण तापलेलं आहे, अनेकांकडून त्यांना विरोध केला जातोय.
त्यात हा जो निकाल आला यामुळं भाजपला अमरावतीमध्ये धक्का बसू शकतो, तर रामटेकमध्ये हा मुद्दा सांगून प्रचारामध्ये काँग्रेस नक्कीच सहानुभूती मिळवू शकतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टीचा परस्पर विरोधी निकाल भाजपच्या पथ्यावर पडू शकतो. दरम्यान आता हे सगळं प्रकरण मी तुम्हाला सांगितलंय, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. रश्मी बर्वे यांच्यासोबत झालं ती खरंच एक राजकीय खेळी होती का? तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.